नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी भारती भारती क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण छत्तीस साईजचा प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. खूप छान ब्लाऊज गोल नेक आहे आणि कुठलीही दोरी वगैरे न वापरता आपण हा ब्लाऊज तयार केलेला आहे. तर कटिंग बघूयात. तर पूर्ण उंची आपली साडेतेरा आहे, त्यात आपण अर्धा इंच मिळवलेला आहे. आपण दोन्ही बाजूने पूर्ण उंची प्लस अर्धा इंच घ्यायचं आहे. आपली छाती छत्तीस इंच आहे, तर नऊ प्लस दोन इंचाचा आपण चौकोन तयार करून घेतलेला आहे. आपण शोल्डर सव्वा पाच इंच घेतलेला आहे पूर्ण, त्यातून गळा रुंदी सव्वा दोन इंच आणि शोल्डर तीन इंच, अडीच प्लस अर्धा इंच. मुंडा घेर द्यायचा आहे आपल्याला साडेपाच इंचावरती, मुंडा खोली आपण दीड इंचावरती देतो. तर जे फिटिंगसाठी आपण दोन इंच घेतलेले होते त्यावरती एक खूण करायचा आणि तिथून आपण मागच्या मुंड्याचा आकार दिलेला आहे. आता आपण कट करून घेत आहोत. हे कोणतेही प्रिन्स कटचं माप टाकताना पहिल्यांदा मागच्या भागाचे कटिंग करायचे आणि त्यावरूनच प्रिन्स कटची कटिंग करायची असते. या पद्धतीने आपली मागच्या भागाची कटिंग झालेली आहे. आपण मागच्या भागामध्ये फिटिंगसाठी छाती घेर प्लस दोन इंच घेतलेला आहे. आता आपण पुढच्या भागाची कटिंग करायची आहे. पुढच्या भागाची कटिंग करताना मागचा भाग आपला जसाच तसा अस्तरवरती काढून घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने प्रिन्स कटची कटिंग कोणालाही सहज जमेल अशी आहे मैत्रिणींनो. माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुढील व्हिडिओ तुम्हाला कुठल्या ब्लाऊजवरती हवा आहे किंवा कुठल्या गळ्यावरती कमेंट करून नक्की सांगा. आता आपण मुंड्याचा आकार जसा काढला होता मागच्या भागाला त्याच पद्धतीने द्यायचा आहे. फक्त पुढचा मुंडा आपण मागचा मुंडा दीड इंचावरती देतो तर पुढचा मुंडा आपला पाऊण इंचावरती असतो. आपण गळा रुंदी सव्वा दोन इंच घेतली होती मागच्या भागाला, पुढच्याही भागाला आपण सव्वा दोनच इंच घ्यायची आहे आणि गळा रुंदी आपण खालच्या बाजूने सव्वा दोन इंच घेऊन पुढच्या गळ्याचा आकार दिलेला आहे. हुकलुकच्या बाजूने आपण प्रिन्स कटसाठी दोन इंचाने वाढवतो, तर आपण दोन इंचाने वाढवलेला आहे हुकलुकच्या पट्टीकडून. आणि आता आपण बस्ट पॉईंट द्यायचा आहे. साडेदहा इंचावरती आपण बस्ट पॉईंट दिलेला आहे आणि ते दोन इंच जे आपण वाढवलेलं होतं ते गळ्याकडे जोडून घेतलेलं आहे. आणि आपण छातीचा दहावा भाग प्लस पाव इंच तर साडेतीन इंचावरती आपण एक डॉट केलेला आहे आणि कमरेच्या भागाकडून दीड इंच वाढवलेला आहे.
बघा, या पद्धतीने आपण कमरेच्या भागाकडून दीड इंच वाढवून आपण त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. जे दोन इंच वाढवलेलं होतं त्या दोन इंचाकडचा एक पॉईंट आणि फिटिंगसाठी जे दोन इंच वाढवलेलं होतं तिथे, आणि प्रिन्स कटचा आपला टक्स घ्यायचा आहे आपला दीड दीड इंचावरती आणि जो आपण बस्ट पॉईंट घेतलेला होता त्याला जोडून या पद्धतीने त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे आणि मुंड्याच्या भागाकडे प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. खूप छान आणि बसतो, कपही खूप छान आणि दिसतो या प्रिन्स कटचा. बघा, या पद्धतीने आपण अगोदर कट करून घेत आहोत. अगदी हेवी माप असेल मोठं छातीचं तरीही कप खूप छान पद्धतीने बसतो या प्रिन्स कटचा. आपण मध्यभागी जो प्रिन्स कटचा जो टक्स घेतो दोन्ही बाजूने दीड दीड इंच घेऊन तीन इंचाचा जो टक्स मोठा तयार होतो त्यामुळे आपला प्रिन्स कटचा आकार खूप छान आणि कपही मोठा येतो. तर आपण आता पुढच्या गळ्याची कटिंग करून घेणार आहोत. आता आपल्याला दोन्ही भाग वेगवेगळे करायचे आहे प्रिन्स कटचे. या पद्धतीने आपली पुढच्या आणि मागच्या भागाची अस्तरची कटिंग झालेली आहे. आता या ब्लाऊजसाठी मी बाही कटिंग करायची आहे, तर मागच्या भागाच्या आपला मुंड्याचा आकार मोजून घ्यायचा आणि बाहीचा जो घेर असतो तो मागच्या मुंड्याचा आकारातून पाऊण इंच कट करून जे माप राहील ते आपल्याला बाहीची घडी घ्यायची असते. तर अशी जर मागच्या मुंड्याचा आकार मोजून पाऊण इंच कट करून जर बाहीची घडी घेतली तर अगदी तंतोतंत बाही आपल्याला बाहीची घडी आपल्याला मिळून जाते, कमी जास्त अजिबात होत नाही. तर आपण इथं बाहीची घडी मोजून घेतलेली आहे आणि आपल्याला इथे फुगाबाही करायची आहे, त्यामुळे फुगाबाईचा जो मेन फॅब्रिक काठाचा जो भाग आहे तो काठ वजा करून जेवढं माप राहतं बाही उंचीतून तितके आपल्याला अस्तरची कटिंग करायची आहे. तर आपल्याला अस्तर थोडंसं कमी पडत होतं उभी घडी घेण्यासाठी, त्यामुळे आपण अशी मोठी घडी तयार करून घेतलेली आहे अस्तरची आणि मग मोजून घ्यायचं आहे आपली बाही बसती आहे का. तर इथे आपली बाही बसती आहे, तर आपण बाहीचा चौकोन काढून घेऊयात.
काट वजा करून राहिलेली बाही जी आहे बाहीची घडी प्लस एक इंच अशी कट करून घ्यायची आहे. आपण पाई बाहीची घडी घेताना चार इंच एक्स्ट्रा घेतो फुगा येण्यासाठी आणि मग बाहीची घडी टाकतो. तर प्रथम बंद बाजूने चार इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपली बाहीचा आकार द्यायचा आहे. कोणतीही गोपी बाही करताना साडेतीन ते चार इंच जर एक्स्ट्रा घेतलं तरच फुगा छान येतो. इथे मी काठ मोजून घेत आहे आणि आपला काठ वजा पूर्ण उंचीतून बाहीच्या पूर्ण उंचीतून काठ वजा राहिलेला जो बाहीचा फुगा तयार करायचा आपल्याला त्यासाठी मोजून घेऊन आपण अस्तरची बाही कट करणार आहोत. तर आपण आता कॅप हाईट देत आहोत. कॅप हाईट मोठी बाही असल्याकारणाने साडेतीन इंच घेतली आहे मी आणि फुगाबाहीचा आकार चार इंचावरती घ्यायचा आपल्याला फुगाबाही. इथे मी आतला मुंडा कट करत नाही आहे, कारण की आतला मुंडा जर कट केला तर व्यवस्थित फुग्याच्या चुन्या येत नाही, म्हणून चुन्या घालून पप तयार करून झाल्यावर ब्लाऊजला जोडण्याच्या वेळेला आतला आकार बाहीला द्यायचा आहे. या पद्धतीने आपली फुगाबाईची कटिंग तयार झालेली आहे. आणि काठासाठी पुन्हा आतून आतल्या बाजूने अस्तरचा कपडा लागतो, तर शिल्लक राहिलेल्या कपड्यातून आपण जोड देऊन तो घेणार आहोत. आता आपण ब्लाऊज पीस कट करायचा आहे. छान जांभळ्या कलरचा साडीतलं ब्लाऊज आहे हे, कलांजली पैठणीतलं, खूप सुंदर कलर दिसतो. आपण दंडघेर प्लस दोन इंच आहे का ते बघून घ्यायचं आहे काठ. आणि इथे दोन्ही साईडने काठ असल्या कारणाने आपण एक काठ बाहीसाठी आणि एक आपल्याला बॅकला डिझाईनसाठी पाहिजे आहे, म्हणून आपण ब्लाऊज पीसची पण व्यवस्थित घडी करून घ्यायची आहे आणि बंद बाजूने आपला पाठीमागचा भाग ठेवायचा आहे. या पद्धतीने आपण सर्व पॅटर्न अस्तरचे ब्लाऊजवरती ठेवून घेत आहोत.
सर्व पॅटर्न ठेवून झाल्यानंतर आपण कट करून घ्यायचं आहे. कोणताही ब्लाऊज कट करताना अगोदर सर्व पॅटर्न ब्लाऊजवरती बसतात की नाही हे चेक करायचं आणि मगच ब्लाऊज कट करायला घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण सर्व ब्लाऊज कट केलेला आहे. या ब्लाऊजचा स्टिचिंगचा संपूर्ण व्हिडिओ उद्या येईल. या पद्धतीने आपले सर्व पीस कट झालेले आहेत. कोणत्याही ब्लाऊजची कटिंग करताना मेन फॅब्रिक आपल्या अस्तरपेक्षा जास्तच ठेवायचं आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितला त्यामुळे thank you.